पुढे पुढील बातमीकडे. बातमी पुण्यातून. स्वारगेट ते कात्रज मेट्रोला हिरवा कंदील दाखवला गेलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्राकडून मंजुरी देण्यात आली आहे. स्वारगेट ते कात्रज या मेट्रोला हिरवा कंदील दाखवला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला गेलाय. स्वारगेट ते कात्रज अशी मेट्रो पुण्यात सुरू होणार आहे.
कात्रज या साडेपाच किलोमीटर भूमिगत मेट्रो मार्गाला मान्यता दिली आणि एकोणतीसशे चोवीस चोपन्न कोटी दोन हजार नऊशे चोपन्न कोटी रुपयाला मान्यताही दिली. आणि या अंडरग्राऊंड मेट्रो मार्गामध्ये तीन स्टेशन्स आहेत, एक मार्केट यार्ड आहे, बिबवेवाडी आहे, कात्रज आहे. आणि अशा या नवीन प्रकल्पामुळे निश्चितच पुण्याच्या दक्षिण भागाच्या वाहतुकीचं चांगल्या प्रकारचं वाहतुकीवरती आपल्याला त्याचं नियोजन करता येईल, वाहतुकीची कोंडी टळेल आणि एक दक्षिण पुण्यातल्या नागरिकांना, एकूणच पुणेकरांना एक नवीन भेट माननीय मोदीजींनी आणि त्यांच्या सरकारने दिली, त्याबद्दल पुणेकरांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.